मुलगी दिली. बाईला विचारलं, ए बाई कस काय वाटतंय मुलगा? जशी पोरगी लाज दिली तू म्हणतो हिचच द्यायची म्हणला तुला. पण खरं सांगू का, आता विचारा बसलेल्या बापाला, त्या रात्री झोपलं नाही म्हातारी. अये म्हातारी म्हणते काय हो आज बघणार नाही का माय? आणि मग असा हात वाढला ना, मग लाल बुंड डोळे झालेले बघितले. रडलाय पोरांना तो आपल्यासाठी, खरंच रडलाय तो आपल्यासाठी. ते म्हणतो अगं मला बी टेन्शन आले का कसं लग्न करायचं, पण लय मोठं लग्न करणार आहे पोरीचं. बघ तू नाही उभं करत का बघ, खिशात रुपये नाही गड्या, पण आत्मविश्वास काय मोठा आहे. निर्घट्ट काळजाचा नाही बरं का तो, लई लोणेगत मऊ काळीज आहे तुमच्या आणि माझ्या बापाचं. महाराज खरं सांगू का, आमचे दोन्ही पकवाजे, आमचे गायक, आम्ही सगळी माणसं ज्यावेळेस आम्ही सगळी पोरं युवक कोणी का असा ना गड्या, इथं गाताना वाजवताना आमचे मायबाप समोर बसलेले असतात ना, कधी कथा करताना वासुदेव महाराज आमच्या आईबाप समोर बसलेले असतात ना, लय अभिमान असतो आमच्या आईबापाला. म्हणतात खरंच पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. काहीतरी वेगळं केलंय माझ्या गड्या पोराने, वेगळं केलंय. काय वरती आवाजात.